सर्व आणि समोर बसलेले सर्व मायबाप, माझी जनता, सर्व मतदार, मला या गावात येण्यासाठी तब्बल 2 तास उशीर झाला, त्याच्याबद्दल पहिल्यांदा तुमची जाहीर माफी मागतो. 2 तास उशीर झाला असताना सुद्धा तुमचा जोश आणि उत्साह एवढा आहे, काय करू मला कळत नाही. उशीर का होतं त्याचं कारण तुम्ही तरी कमी वरात काढ, ज्या गावात जाईल त्या गावात पुन्हा फेरी मारायची गरज नाही. एवढे वरात मला तेवढं फिरावं लागेल, माझा काय दोष आहे, मी काय करू? परळी विधानसभेतले गाव आहेत, ही गाव कुठले? परळी विधानसभा.
2 मिनिट लाईव्ह सोडले.
ही बीड लोकसभेतली गाव आहे. आमच्या भावाचं ऐकावं बी लागेल मला. परळी विधानसभा बीड लोकसभेतली गाव. पण या मतदारसंघात फिरत असताना मी कालपासून फिरतो, काल सुद्धा माझं एवढं वाजत गाजत स्वागत प्रत्येक ठिकाणी बैलगाडीत मिरवणूक काढते, माझ्या माता भगिनी औक्षण करतायत. एवढं प्रेम हा जिल्हा देतोय, याच्यापेक्षा माणसाच्या आयुष्यात काही काय असतं का की तुम्हाला एवढा जिल्हा तुमच्यावर प्रेम करताय. परळीच्या टोकापासून तिकडे आष्टीच्या नगरच्या टोकापर्यंत, इकडल्या पार लातूरच्या टोकापासून इकडे परभणीच्या टोकापर्यंत सगळे लोक पूर्णची पूर्ण गावं उभारतायत स्वागताला. त्याच्यातच खरा माझा विजय असं मी मानतो. याचं कारण काय? याचं कारण आहे की तुम्ही 10 वर्ष 15 वर्ष या बीड जिल्ह्यात राज्य करताना तुम्ही लोकांना काय दिलं?
हॅलो हॅलो,
लोकांना प्रेम दिलं नाही, लोकांची समस्या जाणून घेतली नाही, लोकांना खाली यायला तुम्हाला वेळच नाही. तुमच्या जवळचे बाजूबाजूचे जे काही सांगतील त्याच्यावरच तुम्ही राजकारण केलं, त्याच्यामुळे हे लोक माझ्यासोबत.
हां बोला ना. हॅलो.
या मंडळीला कधी शेतकऱ्या धार्जिन वागायचं या सरकारला कळलं? या सरकारने माझ्या मायबाप जनतेला या शेतकऱ्यांसाठी काही काम केलं त्याचं उत्तर दिलं पाहिजे. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मागच्या 10 वर्षापूर्वी पायी यात्रा काढली आणि सांगितलं की कापसाला 10,000 भाव द्या, सोयाबीनला 9,000 भाव द्या, हरभऱ्याला 7,000 द्या. एवढे भावाचे भाव असे चार्ट छापून आणले आणि माझं सरकार आल्याच्या नंतर मी असं करणार म्हणून सांगितलं आणि सरकार आलं. परत का केंद्रात आलं, राज्यात आलं, आज शेतीमालाचे हाल काय? सोयाबीन 3-3 वर्ष जर आपल्या घरात आहे, आहे का नाही? का ठेवलंय? आता भाव वाढला, आता भाव वाढला. अरे हे माणूस आपल्या सोयाबीनचा भाव वाढला की तेल आयात करतो, तेल आयात केलं की आपल्या सोयाबीनचे भाव खाली. काय चाललंय? एका रात्रीत दोन वेळेचं पत्र काढून निर्णय बदलतात. कांद्याचं उत्पन्न झालं, त्याला भाव चांगला होता की कांद्याची निर्यात बंदी केली, ओपन मार्केट केलं. म्हणजे काय ओपन मार्केट? तुम्ही ज्याला त्याला निर्यात बंदी करता. साखरेची निर्यात बंदी बंद. साखर 10 रुपये किलो वाढली तर कुणाचं बजेट कोलमडल? इथेनॉलची निर्मिती करताना साखर कारखान्यामध्ये मागच्या 2 वर्षापर्यंत एवढे इथेनॉलचे प्रोजेक्ट उभं करा उभं करा कारखान्याच्या मागे लागले, कारखान्याने उभे केले आणि उभे केल्याच्या नंतर डायरेक्ट रसापासून इथेनॉल बनवायचे प्रोजेक्ट आपण उभे केले. आणि त्याच्यानंतर त्यांनी काय केलं, एका रात्रीतच या रंगाबिलानं 3 वळीचंच पत्र काढलं, रसापासून इथेनॉल काढायचं नाही. हा, अरे काय तुमच्या घरचं राज्य आहे का रजिस्ट्री केली, काय चाललंय? कुणीच बोला ना, एक चकार शब्द बोला ना कुणी. ज्यांचे 10-10 कारखाने ती बी बोला ना. त्याचा परिणाम काय होतोय? या निर्णयामुळं माझ्या शेतकऱ्यांना पर टनाला 300 रुपये भाव कमी द्यावा लागतोय मला. मी 2750 डिक्लेअर केला, 2750 दिला, 3000च्या प्लस मला भाव द्यायचा माझा स्वप्न होता. मी दिलच भाव काही ना काही, पण मला तेवढं देणं शक्य नाही होणार, कारण त्यांनी इथेनॉलची पॉलिसी बदलली. कुणाचं नुकसान केलं? माझ्या शेतकऱ्याचं. आज 9 लाख गाळप केलं, 9 लाख गाळप झाल्याच्या नंतर 300 रुपयाने विचार जर केला तर 27 करोड रुपये या शेतकऱ्याला मिळाले असते. त्याचं वाटोळं कुणी केलं? तर नरेंद्र मोदी सरकार, देवेंद्र फडणवीसांचा पार्टीनं आणि तुमच्या आमचे जे उमेदवार आहेत त्यांच्या भारतीय जनता पार्टीच्या केंद्रातल्या सरकारनं केला. याच्यासाठी काय? याच्यासाठी कोणी काय बोलणार नाही. मग या माझ्या खासदार महोदया ताई, तुम्हाला 10 वर्ष झालं ही बीड जिल्ह्यातली जनता निवडून देते, या गावाने सुद्धा प्लस तुम्हाला केले प्रत्येक वेळेस. मग तुम्ही माझ्या या बीड जिल्ह्यातल्या जनतेसाठी का बोलणार नाही सरकार जवळ ही पॉलिसी बदला म्हणून? अहो तुम्ही सभागृहात एक शब्द बोलणार.
एक शब्द परवा आमचे कृषी मंत्री पालकमंत्री बीडच्या सभेत बोलले
ए हलू नको रे.
की माझ्या ताईंना मतदान द्या, का निवडून द्यायचंय? तर म्हणले नरेंद्र भाईच्या खांद्याला खांदा लावून केंद्रात काम करताना तुमच्या बीड जिल्ह्याचा विकास करायचा आहे. मी मागचे 10 वर्ष कुणाच्या खांद्याला खांदा होता? हा का काँग्रेस बरोबर होता का राष्ट्रवादी बरोबर होता? तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या नेत्याच्याच खांद्याला खांदा असेल ना. मग या 10 वर्षात का केला नाही विकास? आता विकास करायचा आहे. विकास म्हणजे विकासाची व्याख्या काय? काय विकासाची व्याख्या तुमची? माझ्या या शेतकऱ्याचं जी माल पिकतोय या शेतकऱ्यावर तुम्ही बोला, या शेतकऱ्यांच्या मालाचे पैसे द्या याच्यावर बोला. मी काल परळी तालुक्यातल्या गावात फिरत होतो, आज पण अंबाजोगाई तालुक्यातल्या परळी विधानसभा गावात फिरत असताना तुम्ही कारखान्याचे लोकांचे ऊस नेले त्याचेच पैसे दिले नाहीत लोक म्हणते. हा तुमचे आहे का तसं काही? हा आहेत का पणगेश्वरचे? इकडं आले की पणगेश्वर, मधी गेले की ते तुमचं वैद्यनाथ, पुन्हा अंबाजोगाई मधीच घेतलं होतं, पुन्हा जग मित्र. अरे चाललंय काय? एक बी माणूस सुखी नाही. या लोकांचे तुम्ही पैसे दिले नाही, मग या लोकांना मत मागून एका बी गावातल्या एक माणसाचे पैसे राहिले तर गावात आले की ते म्हणते माझे पैसे तुझ्याकडे राहिले. तुम्ही कसं गप्प बसताय? का गप्प बसताय? पण लोक म्हणते नको बाबा, सत्ता आहे, लय मोठं आहे, काय करावा. आता काय शेतकऱ्याच्या मागे ईडी ईडी होऊन जाईल, शेतकऱ्याच्या मागे काय? पण यांची एवढी मगरुरी की शेतकऱ्यांचे पैसे तुम्ही द्या, मी तुमच्या गावातून जाहीर त्यांना आवाहन करतो, ज्या ज्या शेतकऱ्याचे पैसे तुम्ही ठेवले, खासदार झाल्याच्या नंतर 15 दिवसात तुमच्या घराच्या दार येऊन बसणार आणि माझ्या मायबाप शेतकऱ्याचे पैसे द्यायला लावणार. हा हे कुठला न्याय? तुम्ही काय केलं आणि विकास करायचा म्हणता? या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतल्याच्या नंतर पहिल्या अधिवेशनात, परत दुसऱ्या अधिवेशनात सांगितलं की कांद्याला मी अनुदान 300 रुपये टनानं देणार. दिलं? एकदा नाही दोनदा येण्यात काढलं सभागृहात, काही होत म्हणते ते. काय चाललंय? नाही दिलं कोणाला एकाला सुद्धा. मग किती खोटं बोलणार? 2020चा या माझ्या शेतकऱ्याचा बीड जिल्ह्यातला विमा परभणीला मिळाला, लातूरला मिळाला, धाराशिवला मिळाला आणि माझ्या बीड जिल्ह्याला मिळाला नाही. आदरणीय कृषी मंत्री साहेब, तुम्ही एखादं पत्र काढा ना की मी कृषी मंत्री आहे, तुमचा सर्वांचा विमा देऊन टाकतो. नाही घोषणा करायची सवय, करा एक घोषणा. का मिळाला का तुम्हाला विमा? नाही ना. मग ह्याने हे मला उगाच म्हणले ही शेतकरी पुत्र म्हणून म्हणतो, म्हणले की कृषी मंत्र्यानं काय काम केलं. मी म्हणलो तो नाही, पण म्हणलो तर म्हणलो. मग काय केलं दाखवा, काय केलं? ही विमा तरी द्या, बाकीचं जाऊ द्या. एखाद्या वेळेस विमा म्हणले की लय मोठे मोठे होल्डिंग लावायची हौस आहे, मग आता लावा की मी हे दिला नाही, याच्यावर बोलला पाहिजे. म्हणले बघतो, माझ्या कारखान्यात बोलले काय की म्हणले ही कारखान्याला 8 तासात क्षमता वाढीची परवानगी दिली. अरे अभ्यास करा, तुम्ही मंत्री आहात की तुम्ही काय मुख्यमंत्री असल्यासारखं बोलताय? कुणी जनतेच्या मनातला मुख्यमंत्री आहे. तुम्ही 8 तासात परमिशन दिली, कसं 8 तासात दिली जाते मला कळतच नाही. देऊन दाखवाय कधी 8 तासात. साहेब 2 वर्षे 17 दिवस प्रस्ताव तुमच्या शासनाकडे होता, ही तरी बघा. आणि तुम्ही दिलं म्हणता आचारसंहिता लागली, पुन्हा भानगड, आचारसंहिता लागल्यावर परवानगी दिली का? मग तो तुमच्यावर आचारसंहितेची कारवाई होईल. काय बोलते? बरं दिली तर दिली, काय चुकीचं केलं? कारखान्याची कॅपॅसिटी वाढवायसाठी तुमची एक फॉर्मल सही तुमच्या शासनाची लागते. 2 वर्ष तुम्ही दिली नाही आणि पुन्हा दिली तर बिघडलं कुठं? कशाला शासन आहे? शासन एका पक्षाचं नसतं. आदरणीय साहेब, तुम्हीच सांगताय शासन ही मायबाप महाराष्ट्रातल्या सर्व जनतेचं आहे. त्याच्यामुळे या शासनाचे मंत्री आमचे मंत्री आहेत, त्याच्यामुळे त्यांना करावंच लागत. नाही केलं तर 2 वर्ष मी कोर्टात गेलो नाही साहेब, तीच मेहरबानी सांभाळा. का तुम्हीच देऊ दिलं नाही? 2 वर्ष आमची जी फाईल राहिली ती तुम्हीच ठेवली होती का काय? कशाला बोलताय, का बोलताय? काहीच कारण नाही, उगाच. या मायबाप माझ्या जनतेला तुम्ही विचार करून सांगा की बजरंग सोनवणे काय चोरी केली. मी असंच म्हणलो की मी शेतकरी पुत्र आहे, सगळे मला बीड जिल्हा म्हणतोय आणि आहे शेतकऱ्याचा मुलगा म्हणून म्हणते. आता मला काय म्हणते? दरोडेखोराचा मुलगा म्हणते काय? आहे का नाही?
बरं ठीक आहे, शेतकऱ्याचं मूल्य ह्याच्या शेतात काय पिकतंय ती बघावं लागेल. म्हणलं दुर्बीण घेऊन या. आणि 15 वर्ष बघितलं नाही, 15 वर्ष बरोबर होतो ना, तेव्हा का बघितलं नाही माझ्या शेतात काय पिकतंय ते? शेतकऱ्याचा मुलगा आहे तर शेतकऱ्याचाच म्हणलं पाहिजे, दुसरं काय म्हणलं? परत आष्टीच्या सभेत आणखी पुढे म्हणले शेतकरी पुत्राकडे 2 कारखाने. हा, ही शेतकरी पुत्र कसा? अरे मी म्हणलं मी शेतकऱ्याच्या पोटी जन्मलो, त्याचा मला रास्त अभिमान आहे, तर शेतकऱ्याचा पुत्रच आहे ना मी उद्योजक आहे पण शेतकऱ्याचा मुलगा आहे, ह्याच्यात काय चुकलं? तुम्हाला काहीच कळा नाही काय बोलायला, काय चाललंय आणि का बोलताय ते धरणावर बोला. आमच्या कालिदास भाऊनी सांगितलं मग मला बोलायचं नव्हतं, पण कुठेतरी बोलावी लागेल मला. 2009 ची निवडणूक लागली, डीसीसी बँक गायब झाली, झाली का नाही? कालिदास भाऊ बोलले ती बोलतो, मी माझ्या माणसं बोलत नाही, मला माहित नाही, ही हवाला कालिदास भाऊच या विषयाला. एवढ्या बँकेच्या एफड्या होत्या तेवढ्या खाल्ल्या, बँक कोणी खाल्ली? या बँकेचा चेअरमन तुमच्या स्टेजवर कसा? ज्यांनी बँक खाल्ली ते तुमच्या स्टेजवर. अरे कुण्या कुण्या संस्थेवर बँकेच्या कारवाई, कुणा कुणावर, जेवढ्या तुमच्या स्टेजवर आहेत तेवढ्याच्या नावावर बँकेच्या केसेस आहेत. मग आणि बँकेत पैसे कोणाचा? ह्या माझ्या गोरगरीब जनतेचा. याचा विचार करायला पाहिजे. बोलायच लावायला दोघंच काहीच करा. मी म्हणलो होतं संयमाने घेऊ नकोच, त्याच्या पुढचं भाऊ सांगायचं राहील बरं का. त्याच्या पुढं भाऊ म्हणले 2014ची निवडणूक लागली, काय भाऊ पुढे बघा ते म्हणले मी नाही 2014ची निवडणूक झाली की वैद्यनाथ कारखाना गायब. 2019 झाली की दुसरा तुमचा गायब, पणगेश्वर गायब. त्यांचं तुम्हाला तुमच्या समोर साक्षीदार दिला, हे माझ्यावर नाही, तेच म्हणले, ती म्हणले मी रिपीट करतो, इथे त्यांना बोलायला चान्स मिळाला नाही म्हणून मी बोला. घ्या बघा आमच्या आजोबा काय म्हणतायत. अरे काय चाललंय साहेब, तुमच्या 9ला बँक गेली, 14ला वैद्यनाथ गेला, 19ला पणगेश्वर गेला. आता अंबाजोगाई त्याचं काय, त्या अंबाजोगाईच्या अगोदरच जेवढं नाही तेवढं त्यांना करायचं होतं. आता 24ला तुम्ही जाणार आहे.
किती वेळ? हा बघा, आपण माणूस सहज म्हणतो का नाही, तुला एकदा दोनदा तीनदा माफ, आता माफ आहे का? आणि आता जर तुम्ही आम्ही चुकलो तर या बीड जिल्ह्यातल्या गोरगरीब जनतेनं राजकारणच करू नये. मी दिल्लीचं काय बोलत नाही, पण बीड जिल्ह्यात एवढी अराजकता माझे की त्याचा तुम्ही ठाव ठिकाणा ठेवू शकणार नाही. माझ्या गोरगरीब तरुणावर तुम्ही पालकमंत्री आहात आणि या गावच्या तर 153 लोकांवर पोलीस गुन्हे दाखल करतात आणि 307 जो आरोपी आहे शिवसेनेचा कुंडली खांडे नावाचा जिल्हा प्रमुख तुमच्या स्टेजवर उभा राहतोय, याचा उत्तर द्या. त्याला का तुमचा हा सालगडी आहे काय? हे कोण करतंय? आणि ह्या मी बीडच्या सभेत आदरणीय साहेब असतील त्याच्या दिवशी ते बोलणार आहे की असं का होतंय की तो तुमच्या स्टेजवर बसतोय, त्याला अटक होत नाही. ज्या मराठा आरक्षणासाठी ज्या तरुणांनी एक गुन्हा झाला त्याच्यातल्या 27 तरुणावर तडीपारच्या नोटीस काढल्या. मी बाईट केलं, तुम्ही जर असं कराल तर मी निवडणूक आयोगाकडे तक्रार करेल. लगेच थांबलो, 108 लोकांची यादी, बोलू बोलू तू आमचा प्रचार कर नाही तर तुला तडीपारची नोटीस. अरे चाललंय काय? अरे मी म्हणलं बजरंग सोनवणेची दुश्मनी का तुमची? तर बजरंग सोनवणेवर काढा. माझ्या बरोबर जनतेला कशामुळे मी काय दुश्मनी केली? मला तुमच्या सोबत राहायचं नाही, मला तुमच्या बरोबर राजकीय संसार करायचा नाही. काय चुकलं? जाहीर सांगितलं घरी जाऊन, मी तुमच्या भगिनीचा काम करणार नाही. ज्या 5,09,108 लोकांनी बीड जिल्ह्याच्या मतदान दिलं त्या लोकांना काय उत्तर देऊ? काय म्हणले असते? अरे तुला मत दिले आम्ही, ह्या गावातल्या लोकांनी दिले ना, जे काय कुणी दिले असते हा जे दिले ना. आणि ती जर तुम्हाला म्हणलं असता आता की समोरच्या यांना मत द्या, तर तुम्ही मला बोलला नसतात तरी जोडीने हल्ला असतं. अरे ही बी हरामखोर आहे, ह्याला एवढी मतं दिले, ही बी तिकडेच गेलं. मी नाही करणार. तुम्हाला काय मिळालं, तुम्ही काय कमवलं, तुम्हाला तुमच्या सर्वांना माहित. तुम्ही रात्रीत एक झाला म्हणून काय झालं? तुम्ही एक झाल्यामुळे ही जनता जनार्दन माझ्या सोबत आहे. या माझ्या तरुणावर जे गुन्हे दाखल झाले, मी खासदार झाल्याच्या नंतर 15 दिवसात ते गुन्हे मागे घ्यायला लावणार म्हणजे लावणार, असा शब्द मी तुम्हाला देतो.
कुठल्या विषयावर या खासदारने काम केलं? एक काम सांगा. पालकमंत्री महोदया ज्या माजी होत्या, ज्या माझ्या समोर उमेदवार आहेत, त्या म्हणल्या मी बीड जिल्ह्याचा विकास केला, ग्रामपंचायतचे पैसे दिले, ग्रामपंचायत भवन बांधायला. माझा बीड जिल्ह्यात एवढा विकास निधी आणला, एवढा विकास निधी आणला की माझ्या याच्यावर खूप मोठं काम आहे. म्हणूनच काय या परळी विधानसभेत तुमचा पराजय झाला ताई साहेब? तुम्ही जास्त निधी आणला मग कशामुळे झाला? हा परळी विधानसभा मतदारसंघ आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना मानणारा जिल्हा ही मतदारसंघ आहे, त्याच्यामुळे तुमचा पराजय झाला आहे. मागचा विसरा, आता हा परळी विधानसभा मतदारसंघ हा आदरणीय शरदचंद्रजी पवार आणि सेक्युलर पक्षाला मानणारा हा मतदारसंघ झालाय. त्याच्यामुळे इथून पुढची ताकद तुम्हाला परळी विधानसभा विसरूनच जा, तुम्हाला कधीच मिळणार नाही, कारण तुम्ही करतच काही नाही, काहीच नाही. अहो बोलायसारखं खूप काही, पण जेवढं माझ्यावर बोलते मी तेवढंच बोलणार. आगाव बोलून काही आगाव उद्योग मला करायचा नाही, माझी इच्छाच नाही. टीका टिप्पणी करून राजकारण करायचंच नाही. राजकारण कसं करायचं? स्टेट फॉरवर्ड, ज्याला जे पटेल त्यानं करावं. खुल्या टेक्निकल मुद्द्यात काय काय विषय घेतात, एक विषय तरी कुठला तरी कडीला काढा. मग तुम्ही एवढा विकास केला होता, 10 वर्ष केला, मग तुमचाही झाला. मग आता आमचे नेते पालकमंत्री महोदय म्हणतात की मला खूप या माझ्या आता भाषण बदललं होतं, आता ती माझ्यावर माझी अवकात नाही असं म्हणतात, आणि टीका तर सगळे माझ्यावर. अरे तुम्ही एवढे महान नेते आहात की मुख्यमंत्र्याच्या नंतर नाही मुख्यमंत्रीच तुम्ही आहात असं बोलता. कुठल्या तरी एक क्लिप मध्ये आले मी आरक्षण दिलं, हा ठीक आहे, ती पुढचा मुद्दा आहे, ती पुढे घेतो मी, पण ती पुढे घेतो मी. मला तुमच्या भाषेत नाही बोलता यायचं, माझ्या भाषेत बोलावं लागेल. मग या सर्व गोष्टीमध्ये तुम्ही कुठं काय केलं? काहीच नाही. काहीतरी तिसराच मुद्दा. बरं आता मला एवढं जाऊ द्या.
ए थांब, खालीच खालीच थांब.
ह्या खासदार ताई साहेब, तुम्ही खासदार होता, तुम्ही एक ह्या विकासावर नाही बोललात. सामाजिक दृष्ट्या धनगर समाजाच्या आरक्षणावर, जी धनगर समाजाचं आरक्षण देवेंद्र फडणवीस सांगितलं होतं की माझं सरकार आलं की मी माझ्या पहिल्या कॅबिनेटच्या बैठकीत आरक्षण देतो, दिलं. मग खासदार ताई तुम्ही बोललात तुमच्या मुख्यमंत्र्यांना तरी तुमच्या केंद्रातून जेव्हा लागते तिथं तरी वाढवा. मग आमच्या जाहीरनाम्यात महाविकास आघाडी इंडिया आघाडीचा जाहीरनामा जो प्रसिद्ध केलाय त्याच्यात सांगितलं की आरक्षणाची मर्यादा आम्ही 50% 75% करणार, म्हणजे आमचे सर्व घटकाचं आरक्षण मिळणार. हा एक मुद्दा झाला. जे मुस्लिम समाजाचं आरक्षण होतं त्याच्यावर ताईसाहेब तुम्ही तुमच्या सरकारमध्ये बोललात, सरकारमध्ये बोलायची हिंमत नसेल एखाद्या मंत्र्याकडे सभागृहात बोललात, अरे माझ्या या मराठा समाजाचे आरक्षण मनोजदादा जरांगे पाटलांनी चळवळ उभी केली, त्या चळवळीमध्ये एवढा मराठा समाज एकत्रित होऊन लढतोय, त्याच्यासाठी तुम्ही एखादा शब्द बोलला? कुणावर बोलला? संविधान बदलायचं म्हणून बोलण्यात येत. मग तुम्ही बौद्ध समाजाच्या बाजूने बोलला नाही. बंजारा समाज बंजारा समाज म्हणतात, तुम्ही ऊसतोड महामंडळ काढलं, एक तरी बंजाराचा माणूस त्याच्यात घ्या, घेतला? बंजारा घेतला का? मी खासदार झाल्यानंतर, आमचं सरकार आल्यानंतर त्या महामंडळामध्ये आम्ही बंजारा समाज घेऊ अशी घोषणा केली. तुमचं कुठं चाललं? कुठंच नाही. मी ज्यावेळेस खासदार होईल त्यावेळेस मला काय करायचंय ते मी तुम्हाला सांगणार. यांनी काय केलं शेवटला क्लब. पण मी ज्यावेळेस या बीड जिल्ह्याचा खासदार होईल त्यावेळेस या बीड जिल्ह्याचं मागासलेपण जे डाग लागलेला ते काढून टाकण्यासाठी मी काम करेल, असा तुम्हाला सर्वांना शब्द देतो. बीड जिल्ह्यातल्या सर्व जनतेचं दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी जे जे करावं लागते ते करायचा प्रामाणिक मी प्रयत्न करेल. एवढंच नाही तर बीड जिल्ह्याच्या माझ्या तरुणाईला जे बेरोजगारी वाढली, या तरुणाईच्या हाताला काम मिळण्यासाठी जिल्ह्यात नव्हे तर तालुक्यात तालुक्यात प्रत्येक तालुक्यात एक तरी नवीन प्रोजेक्ट उभा कराल म्हणजे कराल. मी ही उद्योजक आहे, एक तरी नवीन उद्योग कसा वाढवायचा मला माहित आहे. त्याच्यावर लोकांना उपजीविका कशी भागवायची, त्यांना नोकरीला कसं लागायचं हे मला माहित आहे. मला बंद पाडणं माहित नाही. त्याच्यामुळे प्रत्येक तालुक्यात एक तरी नवीन उद्योग तयार केले. मी खासदार झाल्याच्या नंतर जो रेल्वेचा प्रश्न भिजत पडलेला आहे, 15 वर्षे तुम्ही 99 किलोमीटर चालली, 100 सुद्धा नाही, 100 सुद्धा नाही. आणि 261 मधली 99 आणली ताई साहेब आणि आदरणीय साहेब, आता 261 मधली जर 99 यायला 15 वर्षे लागत असतील तर उरलेली आणायला 25 वर्षे आमच्या किती पिढ्या बरोबर तुम्ही करणार आहात? जेणे की आम्हाला परळीत झोपलं तर ते म्हणले ह्या रेल्वेचं काय, आम्हाला ती कोणची वंदे भारत, वंदे भारत आणायची. अरे दा गरण काय म्हणते त्याला, बाजारात तोरीन भटभटणीला मारे. अरे तुमचा ट्रॅकच नाही, रेल्वेच नाही, वंदे भारत. वा रे वा, क्या बात आहे. किती गोड बोलताय, किती फास्ट बोलताय. मला बोलताच येत नाही, पण मला जर कोणी वाकड्यात गेलं तर त्याचं सरळ करायला मी बोलतो.
काय वंदे भारत रेल्वे आणतो, ह्याच्यासाठी ताई साहेबाला खासदार करा. कुणी आडवी 10 वर्ष तुम्हाला अगोदर ट्रॅक करा. आता ती काम मी करणार आहे. खासदार झाल्यानंतर ती रेल्वे चालू करायचं काम हा बजरंग सोनवणे करणार. एवढाच नाही तर या मराठा समाजाचं आरक्षण असेल, धनगर समाजाचा असेल की तुमच्या मुस्लिम समाजाचा असेल, बौद्ध समाजाचा असेल, ओबीसीच्या इतर छोट्या छोट्या घटकाच्या आरक्षणाचा विषय असेल, तो सभागृहात मांडायचं काम हा पट्ट्या करणार आहे. अरे तुम्ही सरकार सरकार म्हणून किती दाबता? मराठा समाजाचा एक तरुण त्या अंतरवाली सराटीमध्ये लढतोय, त्याच्यावर माता भगिनी ज्या आमच्या उघड्यावर बसल्या त्याच्यावर लाठीचार्ज करताय, आंदोलन सुद्धा नोटीस काढताय, त्याची चौकशी तुम्ही साधी करत नाही. त्याची पहिली पोस्ट टाकणारा बजरंग सोनवणे, त्याची चौकशी करा. ही चौकशीची पोस्ट पहिली मी टाकली. मग काहीतरी कला करते, ही मराठा आरक्षण मध्ये कुठं होता? आणि मी म्हणलं तुम्ही कुठं होता? मी म्हणले 98 ला ठराव घेतला जिल्हा परिषद मध्ये. अहो तुम्ही साहेब 98 ला दिसतच नव्हता जिल्ह्याला, हो कुठं माझं नाव माहित होतं? आदरणीय आमच्या ताईसाहेब ज्या उमेदवार आहेत त्यांचं नाव तुम्हाला 9 पर्यंत माहित नव्हतं, जिल्ह्याला, तालुक्याला, गावाला. आणि आदरणीय आमचे साहेब 2002 ला तुम्ही उभारलात जिल्हा परिषदला, तेव्हा लोकांना माहित झालं. पण त्या मराठा आरक्षणाचा ठराव जिल्हा परिषद मध्ये कोणी घेतला असेल तर त्याचा सूचक आणि अनुमोदक विलास महाराज शिंदे आणि बजरंग सोनवणे. तो ठराव झाला 2007 ला, त्याची प्रोसिडिंग घेऊनच गाडीत मी फिरतोय. चाललंय का? आम्ही सगळ्या गोष्टी सांगितल्या. धनगर समाजाला आरक्षण द्या म्हणून ठराव घेतला, तुम्ही फक्त याला नाव द्या, त्याला हे करा, एवढंच केलं. त्याच्यासाठी सुद्धा 2-2 तास आम्हाला सभागृहात जिल्हा परिषदला बोलावं लागलं. या सर्व गोष्टी खऱ्यापासून बी कुठंतरी नेतात तर कुठंतरी बोलतात तर काहीतरी बोलतात. ज्या गोष्टी करायच्या त्या आम्ही प्रामाणिकपणे करतो. या माझ्या शेतकऱ्यांसाठी, शेतमजुरांसाठी जे विषय ते बघा. या गावात ऊस पिकतो, हे शेतकऱ्यांनी तुम्हाला सर्वांना सांगतो की कधी कधी आमच्याकडून मी चुका होत होत्या, याचं कारण असं होतं की आमची कॅपॅसिटी सुद्धा कमी होती आपल्या कारखान्याची. आता 10,000 कॅपॅसिटी केली, कमी जास्तला दुसरी 5,000 आहे, 15,000 कॅपॅसिटी रोज आहे. त्याच्यामुळे इथून पुढच्या काळात मी जिवंत असेपर्यंत तुमचा ऊसाचा प्रश्न कधीच निर्माण होऊ देणार नाही. आणि याच्या अगोदरही होऊ दिला नाही, पैसे कुणाचे बुडवले नाही. की तुम्हाला मी शब्द इथं मंदिराच्या साईडला उभारून देऊन जातोय, की चौकात दिलाय. जर ऊसाचा प्रश्न निर्माण झाला तर बुटानच चौकात हाणायचा आलाय. आपलं तसलं काय नाही, आपलं काय ईडीला सासर माहेर सारखंच, आपलं काय.
कुठं काय असलं कुठं काय असलं, आपण तुमच्यासारखंच आहे, तुमचं आमची नाळ जाते. शेतकऱ्याचे प्रश्न हे शेतभावाचे प्रश्न, शेतीतलं काही कळतं का कोणाला? कोयता दाखवतो, कोयत्याचे नेते ऊसतोड मजुराचे. अरे त्या वस्तू मजुराच्या बाबतीत तुम्ही कोयता म्हणाला, कोयता दाखवून होणार काय? तुम्ही एखादी पेंडी तोडायचं लोक मूळ एक तोडू नुसतं दाखवून भागताय का? मग म्हणायचं काय, बोलायचं काय, काहीच नाही. दिशाहीन झालेले हे सर्वजण आहेत, फक्त यांच्या स्वार्थासाठी हे एक झालेले आहेत, त्यांना दुसरं काय नाही. खासदारकी यांनाच पाहिजे, आमदारकी यांनाच पाहिजे, विधान परिषद यांनाच पाहिजे आणि सगळं घरातच पाहिजे, म्हणून हे सर्व एक होत आहे. माझी लायकी अवकात ही जनता जनार्दन ठरणार. परत आणि तुम्ही प्रारब्ध ठरविणार. शेवटचं बोलणार आहे, प्रारब्ध आमचा ठरणार. अरे बीड जिल्ह्यातल्या जनतेचा प्रारब्ध ठरविणार एवढा मोठा कोण आहे? जनतेचा प्रारब्ध वरी चित्रगुप्त बसलाय, ते ठरवतोय. हे बीड जिल्ह्यातली जनता आमच्यासारख्या नेत्यांचा प्रारब्ध ठरवत असते, नेते ठरवू शकत नाहीत बीड जिल्ह्यातल्या जनतेचा प्रारब्ध. त्याच्यामुळं तुम्हाला सर्वांना मी विनंती करणार आहे, आता मला पुढे जायचंय आणि जास्तच लांब आहे, जास्त एखादा मुद्दा कोणाचा राहिला असला तर माफ करा, पण पुढच्या खासदार झाल्यानंतर जे विजयी मिरवणूक किंवा विजयी याला येईल मी, त्यावेळेस आणखी सविस्तर बोलल, पुन्हा वेगळे वेगळे मुद्दे घेईन पुढचे. आता मी तुम्हाला एक विनंती करणार आहे, बाबा तुम्ही सर्वजण प्रेम करताय, तुम्ही सर्वजण 13 तारखेला जे आपलं मतदान आहे त्या मतदानाच्या दिवशी सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत बूथवर राहा, तर तुमच्या प्रेम खऱ्या अर्थानं मी माझ्यावर प्रेम केलेलं तर चीज होईल असं म्हणणारा मी कार्यकर्ता आहे. कारण शेवटच्या क्षणापर्यंत एक एक मत गावातलं काढून आणा. वयस्कर असतील, कुणी शेतात गेलेला असेल, ते सर्व आणा. जे बाहेर.